कामगारांना मोठा आधार मिळावा, त्यांच्या मुलांना चांगले शिक्षण मिळावे, तसेच गोरगरीब कामगारांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवण्यात येत आहेत. बांधकाम कामगारांना विविध योजनांचा लाभ देण्यासाठी त्यांची जास्तीत जास्त नोंदणी करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. कामगारांच्या कल्याणासाठी राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांचा लाभ कामगारांनी घ्यावा, काही अडचण असल्यास संपर्क साधावा, असे आवाहन कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई व महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बालगंधर्व नाट्यमंदिर मिरज येथे आयोजित कामगार मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे कल्याण आयुक्त रविराज इळवे, पुणे विभागाचे प्रभारी सहाय्यक कल्याण आयुक्त मनोज पाटील, सहाय्यक कामगार आयुक्त एम मुजावर, महाराष्ट्र कल्याण मंडळ कर्मचारी संघटनेचे मानद सदस्य दिलीप जाधव, राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश केसरकर, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, भाजपचे नेते धनंजय कुलकर्णी, विविध कामगार संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले, बांधकाम कामगारांसाठी सेफ्टी किट, आरोग्यसेवा, कामगारांच्या पाल्यासाठी शिष्यवृत्ती, पाठ्यपुस्तक अर्थसहाय्य, गंभीर आजार उपचार अर्थसहाय्य अशा अनेक योजना राबवण्यात येत आहेत. कामगारांचा मुलगा डॉक्टर व्हावा, त्याला चांगले शिक्षण मिळावे, त्यांना क्रीडा क्षेत्रात वाव मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. प्रत्येक जिल्ह्यात एक कामगार भवन तसेच ESI hospital सुरू करण्यात येणार आहे. तसेच जिल्ह्याच्या ठिकाणी सुसज्ज मल्टीपर्पज हॉस्पिटल सुरू करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगून त्यांनी कामगारांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते बांधकाम कामगारांसाठी गृहोपयोगी वस्तूसंच, सुरक्षा व अत्यावश्यक संच तसेच विविध योजनांतर्गत लाभार्थी कामगारांना धनादेशाचे वितरण करण्यात आले. यावेळी बांधकाम कामगार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
वर्ष यांचे सांस्कृतिक कार्यक्रमच होत नव्हते, सगळं ठप झालं होतं, पुरस्कार नाही आहेत. आम्ही इथून सुरुवात केली, इथं साहित्य संमेलन पहिलं केलं, ह्याच हॉलमध्ये केलं आणि परत कुस्त्या असतील, कबड्डी असतील, भजनी कॉम्पिटिशन असेल, बाकी ह्या गोष्टी आम्ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये केल्या आणि आम्ही हे चालू केलं. कामगारांच्या मुलांना वाव मिळाला पाहिजे, खेळात वाव मिळाला पाहिजे, ह्या दृष्टिकोनात तो प्रयत्न केला. मध्यंतरी कुस्त्याचा कार्यक्रम चॅम्पियन कामगार केसरी, युवा केसरी, कामगार केसरी असे दोन कुस्तीचे कार्यक्रम ठेवले. तर साहेब, आतापर्यंत ती गदा असायची, ती गदा अशी होती की ते 3 वेळा तो चॅम्पियन झाला तर त्याला मिळणार. साहेब, अजून कोणतं महाराष्ट्र केसरी तर 3 वेळा झालाय का? नाही झाला, 2 वेळापर्यंत गेलेले आहेत. ती गदा किती वर्ष तीच गदा आमच्याकडेच आहे. खेळणारे खेळतात, फोटो काढतात, झालं, ती गदा आमच्याकडे राहते. मी निर्णय केला नाही, ज्या वेळेला हा चॅम्पियन होईल त्यावेळी ही गदा त्याच्या खांद्यावर जाईल, तो घरी घेऊन जाईल. हा निर्णय आम्ही त्यावेळी केला.
हे गदा द्यायला काय होतं मंडळाला? तीच गदा दाखवायची, तीच परत ठेवायची, तीच गदा दाखवायची, तीच परत ठेवायची, त्यात अट्रॅक्शन काय आहे मग? आम्ही तोही निर्णय केला. असे भरपूर आपण निर्णय केले. निर्णयाचे पुस्तक आपल्याला दिले, त्यामुळे काही मी जास्त पुढे करत नाही आहे. पण आज संख्या ज्यावेळी मी मंत्री झालो त्यावेळी ठरलं की आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत लाभार्थी झालं पाहिजे, जास्तीत जास्त नोंद झाली पाहिजे. आज हे बघितलं तुम्ही, किट बघितले, हे किट आम्ही चालू केलं की बांधकाम कामगाराच्या घरी हे जेवणाचं, भोजनाचं, किचनचं किट गेलं पाहिजे. पुन्हा माझ्या जगताप साहेब माझ्या डोक्यात आलं की हे किट तर घरेलू कामगारांच्या महिलांसाठी उपयोगी पडलं पाहिजे. साहेब पुन्हा आम्ही घरेलू कामगार महिलांसाठी पण द्यावी देऊ केलं आपण, आणि त्यांचीही नोंद असेल तर त्यांनाही आपण देऊ केलेलं आहे, तेही चालू करतो आपण आता. जनतेने दिलेला तो आशीर्वाद आहे, ह्या जनतेने दिलेला आशीर्वाद आहे. एक कामगार म्हणून कामगारांची सेवा करायची संधी मला दिली, त्याबद्दल माझ्या पक्षाच्या सगळ्या वरिष्ठावाल्यांच्या सगळ्यांचं मी धन्यवाद मानतो, त्यांचे मी आभार मानतो. कारण तुम्ही म्हणला बरोबर आहे, कामगार असेल तोच कामगार मंत्री असावा, डॉक्टर असेल तो डॉक्टर आरोग्यमंत्री असावा, फायनान्स असेल तर तो सीईओ असावा, कारण त्यांच्या व्यथा त्यांनाच माहीत पडतात. आम्ही ज्यावेळी कामगार होतो, मी गोदरेजला काम केलं 1.5 वर्ष, माझगावला 10-11 वर्ष काम केलं मी. वेल्डर करता तुम्ही होतच, माझगाव डॉकला वेल्डर म्हणून मी 11 वर्ष काम केलं. 1991 साली मी लांबच्या दिवस 1991 साली मी कंपनी सोडली, उद्योगात आलो, उद्योग झाला बरोबर, सगळं झालं व्यवस्थित झालं, मग राजकारणात आलो. आणि राजकारणामध्ये मुंबईवरून आम्ही जतला आलो, जतला आम्ही पहिल्या वेळी कमळ होतो, सांगली जिल्ह्यात कमळ खोलून. पण तुम्ही सेवा झाली, मोठी सेवा झाली, करता आली, जेवढं करता येईल तेवढं मला करता आलं. ज्या बाउंड्रीमध्ये राहून करायला पाहिजे आपल्याला ते करायचा प्रयत्न केला आम्ही. काही लोकांचं दुर्लक्ष होत होतं, पण काहीतरी स्कीमा द्या पाहिजेत गोरगरिबांसाठी, कामगारांसाठी काहीतरी केलं पाहिजे, हा एक डोक्यात माझ्या उद्देश होता. आणि तो करता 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 जवळजवळ 2 वर्ष होऊन गेली. आणि या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला सांगायला आनंद उठेल की बांधकाम कामगारासाठी आम्ही सेफ्टी किट चालू केलं, तिथून त्यांच्या आरोग्याची सेवा चालू केली आम्ही.